शानदार इनोवेटर्स दे रही है, टेक एंटरप्रेन्योर्स दे रही है।
पंतप्रधानांच्या सभेसाठी फक्त 20,000 लोक. अहो, आमच्या गड्डा यात्रेला त्याच्यापेक्षा जास्त लोक आहेत.
काल पुण्यात narendramodi यांची सभा पार पडली, पण या सभेचा एक व्हिडिओ जोरदार व्हायरल होत असून या सभेला जेमतेम लोक उपस्थित होती. या सभेवरून आता भाजपला आणि भाजपच्या सभेवरून अनेक नेते ट्रोल करत आहेत. आमदार प्रणिती शिंदे यांनी तर मोदींच्या या सभेची खिल्ली उडवली. प्रणिती शिंदे नेमकं काय म्हणाल्या ते पाहूयात.
आज दमदाटी, आज कोणकोणते तरी रेकॉर्ड व्हिडिओ व्हायरल झाला की सभेला गेलेले सकाळी, आणि खरंच वाईट वाटतं म्हणजे पंतप्रधानांच्या सभेसाठी फक्त 20,000 लोक. अहो, आमच्या गड्डा यात्रेला त्याच्यापेक्षा जास्त लोक आहेत. आणि तिकडे माझ्या काही बीडी कामगार महिला होत्या आणि त्या म्हणाल्या की आम्हाला जबरदस्ती बोलवण्यात आलं, आम्हाला सांगण्यात आलं की तुम्ही नाही आला तर आम्ही तुमचा पगार कापू. खेद, शेम. आणि हे मी नाही, मला कोणीतरी तो व्हिडिओ पाठवला, हे मी नाही, त्यांच्यासारखं जाऊन करतात ना, हे बोला हे बोला, असं आपण करत नाही, दमदाटी देत नाही.
तसेच आमदार रोहित पवारांनी देखील या सभेची खिल्ली उडवत म्हणाले की पुणे, बारामती, शिरूर आणि मावळ या चार मतदारसंघासाठी पंतप्रधान narendramodi साहेबांनी एकत्रित घेतलेल्या सभेतील मोकळ्या खुर्च्यांचा हा बोलका व्हिडिओ. बेरोजगारी, महागाई, जाती धर्माचं राजकारण आणि केवळ पोकळ स्वप्नांना आता लोकही कंटाळले असून भाड्याने यायलाही नकार देत आहे. या सभेवरून तरी असं दिसत आहे की पुण्याच्या लोकांनी भाजपला स्पष्ट नकार दिला आहे आणि भाजपला लोक कंटाळले आहे. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
को शानदार इनोवेटर्स दे रही है, टेक एंटरप्रेन्योर्स दे रही है।